हा जो व्हिडिओ आहे ना, हा त्या भिकारचोट भिकमाग्या बाईसाठी आहे, जी पिल्लीच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडायचं काम करते. तर आणि ती काय बोलली आहे मला की काय पिल्लीने कशी फाडली, मग कशी फाटली, मग कशी चमचीला बोलायला सांगितलं. तर भिकारचोट, मी कुणाची चमची नाही आहे, लक्षात घे. सगळ्यात महत्त्वाचं, पिल्लीला मी हक्कानं सांगितलं, कळलं ना? भीक मागे मी हक्कानं सांगितलं तिला, कारण तुझ्यापेक्षा जास्त मी तिला ओळखतीये. तू किती आग लावी आहे, तू किती स्वार्थी आहे, तू किती नीच बाई आहे, तू पैशासाठी किती खालच्या लेवलला जाती ना, हे सांगण्याची गरज नाही आहे मला. तुला मी ब्लॉक केलेलं आहे, कळलं ना? तुला मी ब्लॉक केलं होतं. तू स्वतःहून मला फोन करत होती, नालायक नीच बाई. मी तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले नव्हते. तू अशी शोधत असती कोण बकरा भेटतो का. हां, मलाही तू पैसे मागितले होते पण मी तुला दिले नव्हते. आणि राहिला विषय पिल्लीचा, की पिल्लीला मी सांगितलंय, तर पिल्लीला मी हक्काने सांगणार. अगदी वेळ आली ना तर तिचा कान पकडून सांगणार, कारण तिने मला तिची मोठी बहीण मानलेली आहे. तिच्या सर्व कुटुंबाला मी अगदी जवळून ओळखते. आणि हो, पिल्लीला सांगण्याचं कारण पिल्ली खूप खानदानी घरातली आहे. सो तुमच्यासारख्या बाजार बसव्या बायकांच्या नादी लागून ती कुठंतरी चुकीचं करत होती, म्हणून मी हक्काने तिला सांगितलं, जे मला अजिबात पटलं नाही. अधिकाराने तिला सांगितलं आणि तिने सुद्धा ऐकलं. तर तुम्ही तुमच्या फायद्यासाठी त्या पिल्लीचा वापर करू नका आणि पिल्लीला उगाच बळीचा बकरा करू नका. तुमच्या गांडीत किती धमक आहे, किती दम आहे ना, तर तुम्ही भांडत राहा ना. त्या पिल्लीला नका तुम्ही खवळून देऊ. मला वेळ आली ना तुम्ही तिच्या पप्पांपर्यंत पण जाईन, बहिणींपर्यंत पण जाईन आणि त्यांनाही बोलीन. इतका माझा अधिकार आहे तिच्यावर, कळलं ना? तर भीकमागे बाई, तू भीक मागत फिर, बघ कुणाचे नंबर भेटतात का. आणि बघ पुन्हा चौथा नंबर, पाचवा न नवरा करायचा असेल तुला तर कर. माझ्या नादी लागू नको बरं का गे डोंबारीन, माझ्या नको नादी लागू. हा भिकार चोट. आणि ती पिल्ली खूप खानदानी घरातली आहे, पुन्हा एकदा सांगते बरं का गे.